जामखेडच्या पाण्याचा थेंबही कमी होऊ देणार नाही, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची ग्वाही. नमस्कार, झुंजार न्यूजमध्ये आपले स्वागत. जामखेड शहराच्या राजकारणातून आणि विकासाच्या दृष्टीने एक मोठी बातमी समोर येत आहे. तालुक्याचे पाणी कुठेही कमी होणार नाही, त्याची जबाबदारी माझी आहे. मी जामखेडच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, अशी मोठी ग्वाही राज्याचे जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. नक्की काय घडलं जामखेडमध्ये, पाहुयात या सविस्तर रिपोर्टमध्ये. जामखेड नगरपालिकेच्या निवडणुकीत नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ प्रांजली चिंतामणी यांनी ऐतिहासिक विजय मिळवला. या विजयानंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वतः प्रांजली चिंतामणी यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा जंगी सत्कार केला. केवळ नगराध्यक्षांचंच नव्हे, तर निवडून आलेल्या सर्व भाजप नगरसेवकांचाही मंत्र्यांनी सन्मान केला आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, भाजपचे अध्यक्ष नितीन दिनकर, मनोज कुलकर्णी, विनायक देशमुख यांच्यासह महायुतीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना विखे पाटील म्हणाले की जामखेड नगरपालिकेतील हा विजय कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरणारा आहे. संपूर्ण जिल्ह्यात भाजप महायुतीला जनतेने मोठे पाठबळ दिले असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप आज राज्यात प्रथम क्रमांकाचा पक्ष ठरला आहे. जामखेडमधील हा विजय ऐतिहासिक असल्याचेही त्यांनी आवर्जून नमूद केले. गेल्या काही दिवसांपासून जामखेडच्या पाणी प्रश्नावरून उलटसुलट चर्चा सुरू होत्या. त्यावर पालकमंत्र्यांनी अत्यंत महत्त्वाचे विधान केले. आदा सुरेश धस यांच्या पाणी योजनेमुळे जामखेडच्या पाणीपुरवठ्यावर कोणताही परिणाम होणार नाही. तालुक्यातील जनतेवर अन्याय होऊ न देण्याची जबाबदारी मी स्वतः घेत आहे, असे म्हणत विखे पाटील यांनी जामखेडकरांना आश्वस्त केले आहे. एकूणच पालकमंत्र्यांच्या या दौऱ्यामुळे जामखेडमधील भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य आले आहे, तर दुसरीकडे पाणी प्रश्नावर दिलेल्या हमीमुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या बातमीवर तुम्हाला काय वाटते, कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा आमचे Zunjhar News चॅनल.